नमस्कार मंडळी, सोनूज किचनमध्ये आपलं स्वागत करीत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शिळ्या पोळ्यांपासून आगळी वेगळी अशी रेसिपी. तर यासाठी लागणारं साहित्य आहे दोन आपल्या उरलेल्या शिळ्या पोळ्या, थोडीशी शेव, बारीक चिरलेला कांदा, सांबार आणि बेसन. तर त्यासाठी आपल्याला बेसन भिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, एक चमचा मी तिखट टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. भिजवून घेऊया. जास्त घट्ट नाही करायचं आपल्याला, थोडं मीडियम ठेवायचं आहे. तर आपल्याला जास्त पातळ नाही करायचं आहे, थोडंसं मीडियम ठेवायचं आहे. एवढं आपल्याला घट्ट ठेवायचं आहे. चला, आपलं बेसन भिजवून आता तयार झालेलं आहे. आपण आता कढई तापवायला ठेवूया. आता आपण तेल तापायला ठेवूया. आपल्याला तळण्यासाठी एवढं तेल पुरेसं आहे. आपण आता पोळ्यांचे त्रिकोणी असे काप करून घेतलेले आहे आणि ते आता बेसनामध्ये आपल्याला पूर्ण त्याला डुबवून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे आपण त्याला बेसन पूर्ण लावून घेणार आहोत. आपलं तेल आता तापलेलं आहे. आपण त्यात आता हे टाकायचं. आपल्याला याला असं छान ब्राऊन रंग येईपर्यंत तळायचं आहे आणि अशाच प्रकारे सर्व काप आपण तळून घेणार आहोत. बघू शकता त्याला छान ब्राऊन असा रंग आलेला आहे. हे बघा, आता आपण हे काढून घेऊया. तर आपली आज आगळी वेगळ्या पद्धतीची ही शिळ्या पोळ्यांची रेसिपी तयार झालेली आहे. तर घाईच्या वेळेत अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात कमी साहित्यात तयार होणारी रेसिपी एक वेळ अवश्य करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.